क्रिकेट स्पर्धा घेतल्या. हे सगळे उपक्रम अतिशय ताकदीनं मंगलमूर्ती प्रतिष्ठाननं सुरू केले. आज अशोक मयेकर मामा देखील व्यासपीठावर आहेत. त्यांनी विठ्ठल मंदिराचा या ठिकाणी उल्लेख केला आणि अशोक मयेकर साहेबांनी तो उल्लेख केला म्हणून मी तुम्हाला पहिले धन्यवाद देतो. माझ्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील, कारण शेवटी विठ्ठल मंदिर असेल, आपलं श्रीदेव भैरी मंदिर असेल, विश्वेश्वर मंदिर असेल, ही आपल्या रत्नागिरीची अतिशय महत्वाची स्थान आहे. आणि या सगळ्या स्थानांना परदेशी लोकांनी देखील भेट दिली पाहिजे, परदेशातली लोक देखील त्या ठिकाणी आली पाहिजे. यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तिन्ही देवस्थानांना माझ्या पालकमंत्रीच्या निधीतनं पैसे देण्याचा प्रयत्न केला. पैसे देण्याचा प्रयत्न मी नक्की केला असेल, पण हा पैसे देणारा मला बनवलं कोणी, तर त्याचं उत्तर आहे मंगलमूर्ती प्रतिष्ठान. मला आठवतं, मी ज्यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो तेव्हा आपल्या सगळ्या परीक्षक मंडळामध्ये मी देखील असायचो. मी देखील ग्रामीण भागामध्ये जाऊन गणपतीचे देखावे कसे आहेत, मिरवणुका कशा आहेत ते मी स्वतः बघायचो. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की याच गणपती मंडळाच्या परीक्षक मंडळामध्ये असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेचं तिकीट मिळालंय हे मी कधीही विसरणार नाही. आता तुमचं मंडळाचं सभासद झाल्यानंतर विधानसभेचं तिकीट मिळतं म्हणून अनेक लोक आता तुमच्याकडे येतील, त्यांना घ्यायचं की नाही तुम्ही ठरवा. पण 25 वर्षापूर्वी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुमच्या मंडळामध्ये काम करत असताना मी आमदार होणार आहे, मी राज्याचा राज्यमंत्री होणार आहे, मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होणार आहे, मी उद्योग मंत्री होणार आहे, माहिती देखील नव्हतं. पण निस्वार्थपणे काम करण्याची बुद्धी मला कोणी दिली तर ती विघ्नहर्त्यानं दिली. आणि विघ्नहर्त्यानं माझ्यावर आलेली अनेक विघ्न देखील आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं दूर केली. एवढी ताकद त्या मंगलमूर्ती प्रतिष्ठानमध्ये आहे. अशोक मामांनी सांगितलं की विठ्ठल मंदिरासाठी 3 कोटी रुपयाचा आपण निधी देतो. मामा, आम्ही काही मेहरबानी करत नाही. शेवटी शासन चालवत असताना माझ्या मतदारसंघातली, जिल्ह्यातली सगळी चांगली ठिकाणं ही अतिशय चांगल्या पद्धतीनं जनतेला सोयीस्कररित्या बघता आली पाहिजे, ही भावना डोळ्यासमोर ठेवून हे 3 कोटी रुपये देण्याचा मी निर्णय घेतला. परंतु आज रत्नागिरी बदलते हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. आज रत्नागिरीमध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं अनेक उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. ते रत्नागिरीकरांनी किती बघितले हे मला माहित नाही, परंतु माझ्याकडे आकडा महाराष्ट्रातल्या लोकांनी किती बघितले, परदेशातल्या लोकांनी किती बघितले आणि देशातल्या लोकांनी किती बघितले त्याची पूर्ण आकडेवारी माझ्याकडे आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामध्ये कायमस्वरूपी एक वाद होतो की मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्याच्या घोषणा सगळ्यांनीच केल्या होत्या, पण आपल्या रत्नागिरीकरांना अभिमान असला पाहिजे. आम्ही अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जरी उभं करू शकलो नसलो तरी देशातलं अरबी समुद्राच्या बाजूचं तीरावरचं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तर या देशात कुठं आहे तर ते रत्नागिरी शहरामध्ये आहे, याची देखील इतिहास आता नोंद घेणार आहे. छावा चित्रपट कधी आला मला माहित नाही आणि छावा चित्रपट येणार होता हे देखील मला माहित नाही, पण छावा चित्रपट यायच्या अगोदर 1.5 वर्ष देशातलं पहिलं सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक जर कुठं उभं राहिलं असेल तर ते माझ्या रत्नागिरी शहरामध्ये उभं राहिलं, हे देखील सांगताना मला आनंद होतो. आणि नुसतं आपण स्मारक केलं नाही तर 3 महिन्यापूर्वी, आता गारवे साहेब इथं आहेत, 3 महिन्यापूर्वी संपूर्ण छत्रपती संभाजी महाराजांचा जीवन प्रवास हा आपण त्या स्मारकामध्ये सगळ्या भावी पिढीला बघता यावं यासाठी आपण केलेला आहे. आणि यासाठी मला अनेक रत्नागिरीकरांना देखील विनंत्या करायच्या आहेत की ठीक आहे, आपण रस्त्यावर फार मोठी सोशल मीडियावर टीका करतो, रस्त्याला खड्डे पडले त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, पण माझ्या रत्नागिरीच्या पुढच्या पिढीच्या आयुष्याला, शैक्षणिक आयुष्याला खड्डा पडू नये यासाठी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा एज्युकेशनल हब जर कुठे झाला असेल तर तो रत्नागिरी शहरामध्ये झाला आहे. रत्नागिरी शहरामध्ये एकही असं कुठलं कॉलेज नाही की ते रत्नागिरी शहरामध्ये नाही. कुठचंही कॉलेज मला सांगा, GNM college घ्या, ANM college घ्या, बी फार्म घ्या, डी फार्म घ्या, एम फार्म घ्या, इंजिनिअरिंग कॉलेज घ्या, मेडिकल कॉलेज घ्या, मरीन इंजिनिअरिंग कॉलेज घ्या. आणि एवढंच नाही तर या सगळ्या रत्नागिरीकरांना भूषण वाटेल असं देशातलं पहिलं सागरी विद्यापीठ जर कुठं होत असेल तर ते देखील माझ्या रत्नागिरीमध्ये होत आहे. हे देखील मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगताना मनस्वी आनंद होतो. आणि म्हणून ही संस्कृती आहे, आपल्या रत्नागिरीची ही संस्कृती आहे. ज्या ज्यावेळी मी परदेशामध्ये जातो, ज्या ज्यावेळी मी अन्य राज्यांमध्ये जातो, मी अभिमानाने सांगतो की मी रत्नागिरीचा आमदार आहे. ज्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झाला होता, ज्या भूमीवर स्वातंत्र्यवीर वीर सावरकरांचा पदस्पर्श झाला होता, ज्या भूमीवर लोकमान्य टिळकांचा पदस्पर्श झाला होता, त्या पदस्पर्श झालेल्या भूमीचा मी आमदार आहे. ह्याच्यासारखं भाग्य माझ्या नशिबी आलेलं नाही. आणि त्याचं सगळं श्रेय मी अशा संस्थांमध्ये काम केलं म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की काम करतोय. आणि तुमच्या अशा कामाला चांगलं म्हणणं हे देखील दानत लागतं. म्हणजे तुम्ही ह्या कार्यक्रमात शिक्कामोर्तब केलं. काय शिक्कामोर्तब केलं? की मी देवळाला मदत केली म्हणजे मी देखील हिंदू आहे. आणि मी काजीनवर आणि मॅडम बरोबर नंतर बोलणार आहे, पण तुम्ही सांगून सिद्ध केलं की काही लोकांची चाळवा चाळव करतात, हा, पण चांगलं ते चांगलं हे काही आपल्या सहकाऱ्यांना देखील सांगायला सुरुवात करा, एवढी माझी आपल्याला कळकळीची.
कारण शेवटी काही लोकांनी राजकारणासाठी राजकारण करू नये. राजकारणासाठी राजकारण करत बाबा आपण सगळ्यांनी बघितलं, त्याचा परिणाम विकासावर होतो, त्याचा परिणाम सांस्कृतिक चळवळीवर होतो. आणि या रत्नागिरीनं महाराष्ट्राला काय दिलं तर चांगली सांस्कृतिक चळवळ दिली. म्हणूनच स्नेहल भाटकर इथनं तयार झाले, म्हणूनच रमेश भाटकर इथनं तयार झाले, म्हणूनच लक्ष्मीकांत बेर्डे इथनं तयार झाले आणि म्हणूनच शंकर गाडेकर इथनं तयार झाले. आपल्या रत्नागिरी शहराला सांगली नंतरचा दर्जा दिला जातो. सांगली ही सांस्कृतिक पंढरी मानली जाते, पण त्याच्यानंतर आपला हा रत्नागिरी जिल्हा त्याच्यानंतरचा क्रमांक त्याच्यावर लागतो. आणि म्हणून या सांस्कृतिक चळवळीला गालबोट लागणार नाही, आपल्या संस्कृतीला गालबोट लागणार नाही, आपल्या परंपरेला गालबोट लागणार नाही. ही दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि ती दक्षता मंगलमूर्ती प्रतिष्ठान घेत आहे, त्याबद्दल तुमचा मला सार्थ अभिमान आहे. आज खलिफे मॅडमने या ठिकाणी भाषण केलं. मॅडम, आम्हाला लाजवेल असं भाषण केलं तुम्ही. तुमचे जे मराठी शब्द आहेत, मी तुम्हाला हे सांगण्यासाठी सांगत नाही. शेवटी आपला संस्कार काय, आपण कुठं जन्माला आलो, आपण कुठच्या जिल्ह्यामध्ये काम करतोय हे तुम्ही पाळलंय आणि म्हणूनच विघ्नहर्ताच्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिला. हे तुमच्यासाठी नाही, आमच्या सगळ्यांसाठी कौतुकास्पद आहे. हा खरा रत्नागिरीचा संस्कार आहे, हा खरा देशाचा संस्कार आहे आणि हा खरा आपल्या रत्नागिरीच्या मातीचा संस्कार आहे. आणि म्हणून सांगितलं की मंडळानं नवीन नवीन आदर्श निर्माण केले. आज अलिमिया काजी साहेब तुमच्या कार्यक्रमाचं पहिलं प्रास्ताविक करतात. कोण आहेत अलिमिया काजी? मुसलमान समाजाचे आहेत. पण मुसलमान समाजाचा माणूस राष्ट्रावर प्रेम करून, रत्नागिरीवर प्रेम करून ते मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. ही आपली रत्नागिरीची संस्कृती आहे आणि ही आपण सगळ्यांनी जोपासली पाहिजे, जी आपण दिल्लीत एक विक्रम केला. किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. मी एक महिन्याभरापूर्वी 1300 पेलवान घेऊन दिल्लीला गेलो होतो आणि 1300 पेलवानांचं रक्तदान दिल्लीमध्ये नेऊन करणारा मी पहिला माणूस ठरलो. पण ते रक्तदान करत असताना कुठेही प्रायव्हेट ठिकाणी आम्ही रक्तदान केलं नाही. आम्ही 166 म्हणून जे आर्मीचं हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये आम्ही रक्तदान केलं. जिथं फायरिंग झालं सिंदूरचं त्या ठिकाणी जाऊन रक्तदान केलं. आणि ते रक्तदान करत असताना तिथले जे डॉक्टर सांगत होते ते ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर काटा उभा राहील. परंतु रत्नागिरीकरांची ताकद होती, रत्नागिरीकरांचे आशीर्वाद होते, म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता जम्मूमध्ये जाऊन रेकॉर्ड करू शकला. पण जे सांगणारे होते 166 आर्मी हॉस्पिटलचे प्रमुख 2 ब्रिगेडियर होते. आपण ज्यावेळी जाती धर्मावर बोलतो, जाती धर्माचा मान अपमान करण्याचा प्रयत्न करतो, मला तिथं खऱ्या अर्थानं आनंद झाला की जे चीफ ब्रिगेडियर होते त्यांचं नाव होतं लेले, जे पुण्याचे होते, आणि त्यांच्या हाताखाली सेकंड कमांडर म्हणून ब्रिगेडियर काम करणारे होते, त्यांचं नाव होतं महमद. त्यांची आता ट्रान्सफर पुण्यामध्ये झाली. ते महमद आम्हाला सांगत होते की आम्हाला ज्यावेळी सरकारला सांगितलं की आर्टिफिशियल आपण ज्यावेळी यंत्रणा तयार करतो त्याला मॉकड्रिल आपण म्हणतो. ते आमचं मॉकड्रिल चालू होतं. आणि मॉकड्रिल कशावर चालू होतं, तर आपला मोबाईलचा जो लाईट आहे तो आहे त्याच्यापेक्षा कमी करायचा. आणि जर देशावर हल्ला झाला तर त्या देशावर झालेल्या हल्ल्यामध्ये जर कोण जखमी झाला असेल तर त्याची शस्त्रक्रिया सगळे लाईट बंद करायचे आणि फक्त मोबाईलच्या छोट्याशा लाईटवर करायची. ही प्रॅक्टिस सुरू असताना 5व्या मिनिटाला त्या देखील हॉस्पिटलवर हल्ला झाला आणि त्या हॉस्पिटलवर हल्ला झाल्यानंतर हे मोहम्मद नावाचे जे ब्रिगेडियर आहेत त्यांनी तात्काळ तिथं मिटिंग घेतली आणि त्यांनी सांगितलं की जे आपण मॉकड्रिल करत होतो ते आता आपल्याला देशासाठी करायचं आहे. आणि म्हणून मोहम्मद नावाचा ब्रिगेडियर स्वतः, जो ब्रिगेडियर म्हणून भारतीय सैन्यामध्ये काम करतो, त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन ते 166 RB hospital वाचवण्याचं काम केलं. ही खऱ्या अर्थानं भारताची आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती मला जम्मूला बघायला मिळाली. आणि आज या व्यासपीठावर सांगतो की मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे. तलपे मॅडम आपण देखील व्यासपीठावर आहेत, काजी साहेब देखील व्यासपीठावर आहेत. आपण शेवटी राष्ट्रावर प्रेम करणारे असलो पाहिजे. अशा सगळ्या कार्यक्रमांचं राष्ट्रप्रेम हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. आणि जो राष्ट्रावर प्रेम करतो त्याच्यावर हा महाराष्ट्रातला माणूस प्रेम करतो, हा देखील शिक्कामोर्तब वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी केलेला होता. आणि म्हणून मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं घोसाळकर ताई तुमचं अभिनंदन एवढ्यासाठीच करायचं आहे आणि घोसाळकर साहेबांचं देखील अभिनंदन करायचं आहे की या मंडळामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक काम करतात आणि जाती धर्माची लोक नुसती काम करत नाहीत, तर त्या विघ्नहर्त्यासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतल्या या मंडळाचं काम पुढे नेण्याचा देखील प्रयत्न करतात. आज आंबेशेठच्या आबा घोसाळेंनी माझा सत्कार केला. एक असा कटू प्रसंग ज्यावेळी निर्माण झाला होता तर महाराष्ट्रातली अनेक उदाहरणं केंद्र सरकारकडे पाठवायची होती की सामाजिक सलोखा कसा असू शकतो. कदाचित हे गोपनीय अहवाल आपल्या नागरिकांना किंवा शहरातल्या मतदारांना माहिती नसतं की या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा कसा आहे, या देशामध्ये सामाजिक सलोखा कसा आहे, याचा दर 6 महिन्याने एक अहवाल बनतो. ही माहिती आपण केंद्र सरकारकडनं जर घेतली तर आपल्याला सगळ्यांना माहिती मिळेल. त्याच्यामध्ये आपल्या कर्ल्याच्या मिरवणुकीचा आम्ही उल्लेख केला. जी कर्ल्याची मिरवणूक आबा घोसाळे असतील किंवा आंबेशेतवाले असतील, राजू लिंबे इथे होते, त्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय दिमागदार पद्धतीने निघते. आणि ही मिरवणूक निघत असताना त्या मिरवणुकीचं स्वागत आमच्या रत्नागिरीतले मुस्लिम बांधव करतात. ही जी परंपरा आहे ही देशामध्ये कुठे नाही. हा अहवालातला जो भाग आहे हा फक्त रत्नागिरी.